स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेच्या वतीनं पुण्यात विद्रोही कवींचं KAVI SAMELAN संपन्न. पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या जयंतीनिमित्त PUNE येथील पत्रकार भवनाच्या सभागृहात स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेच्या वतीनं विद्रोही कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच यावेळी पद्मश्री नामदेव ढसाळ स्मृती पुरस्कार देऊन राज्यभरातून आलेल्या सर्व विद्रोही कवींना सन्मानित करण्यात आलं.
तरी दिसू द्या ना त्यांच्या छातीवर सुद्धा आपल्या देहासारख्या खुणा. तपासून पाहो म्हणते नक्की, काळी शाई की पांढरा चुना, तपासून पाहो.
तू समजतोस तसा मित्रा मी नाही, धर्माचा पाळलेला कुत्रा मी नाही. तू समजतोस तसा मित्रा मी नाही, धर्माचा पाळलेला कुत्रा मी नाही. असू दे चाकू तलवार माझ्यासाठी, असू दे तलवार चाकू माझ्यासाठी, मरणाला घाबरणारा भित्रा मी नाही.
यावेळी PUNE सहाय्यक समाज कल्याण आयुक्त विशाल लोंढे यांनी देखील विद्रोही कवींच्या शैलीत आपलं मनोगत व्यक्त केलं.
मला आठवतं 2015 मध्ये माझं लग्न झालं. म्हणजे आताच्या जमान्यात 28-30 करतात, मी आपलं 26 मध्येच उरकलं होतं. माझ्या आईला माहित होतं याचं उरकून टाकावं, त्यामुळे उरकलं. पण मलाही आठवलं तुमचं सगळ्यांचं ऐकत ऐकत तो 10 वर्षापूर्वीचा किस्सा. माझं लग्न झाल्यावर मी तिचं नाव 25 वेळा घेतलं होतं. ते नाव घ्या म्हणतात ना, मी आयडिया एकच केली, शेवटचा जो शब्द होता त्याला परत दुसऱ्या वाक्यात यमक जुळवायचो आणि त्याच्यात तिचं नाव मध्ये टाकायचं, संपला विषय. तुमचं सगळ्यांचं ऐकत ऐकत मलाही फिलिंग आली, मी पण कवी तर नाही. आता प्रश्न राहिला विद्रोहाचा.
तसेच स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेचे अध्यक्ष हरेशभाई देखणे यांना या कार्यक्रमाची संकल्पना कशी सुचली याचं थोडक्यात मनोगत देखील त्यांनी जमलेल्या कवींसमोर मांडलं.
नेमका कोणता कार्यक्रम घ्यायचा असं आमच्या स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चा होत होती. तर त्यावेळेला माझे मित्र हृदय मानव अशोक यांनी सुचवले की आपण एक कवी संमेलन घेऊ, कारण की जागतिक दर्जाचा जर कोणी कवी असेल आणि वास्तववादी ज्यांनी मांडणी केली असे नामदेव ढसाळ साहेब, त्यांच्या जयंतीनिमित्ताने हा कवी संमेलन.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या NEWS TV MARATHI या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. तसंच इंस्टाग्राम आणि ट्विटरवर फॉलो करायला विसरू नका.